रेडी रेडी <laughs> तोंडाचं काय? रेडी रेडी कुठे जायचं फिरायला?
रेडी?
रेडी.
चला.
चलो.
चला.
चला, पिकूचे शूज घेतले.
द
दे. चल, कॅन्सल. कॅन्सल झालं. कॅन्सल झालं ना?
हां, कॅन्सल.
कॅन्सल. चल, ठेवून द्या. कॅन्सल झालंय. कॅन्सल. दे. चला.
मस्त.
चला, पायावर पाणी घ्या.
पि पिकू
बाप्पाचं मंदिर आहे, बाप्पाचं.
पिकू, कुठे आलो आपण?
मग किती छान वाटते.
हे बघ बाप्पा.
तर आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी, त्यामुळे आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात आलेलो आहोत दर्शन घेण्यासाठी. तर चला आता दर्शन घेऊया. चला.
एक, दोन, तीन, चार. उचल उचल, बस झाले चार.
तर आमचं दर्शन मस्त झालं, खूप गर्दी पण नाहीये. आणि आता आम्ही गार्डन मध्ये चाललोय. चला आता गार्डन गार्डन कुठे बघायचंय.
इथं गार्डन बघूया कुठे आहे.
चला. टिकापासून पण टाकले त्याने.
पुढे बघ किती मोठी बिल्डिंग आहे.
हम्म, फुलांची झाडं पण किती छान छान आहेत ना, मस्त वाटते.
हम्म.
मध्ये मध्ये लाईट. हे चाफ्याचं झाड आहे पांढरे. तर आता आम्ही आलोय गार्डनला. बाप्पाचं दर्शन झालं आणि आता गार्डनला आलोय. पाठीमागे बघा केवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत त्या.
तर गार्डन मध्ये आलेलो आहे आम्ही आणि हवा बघा किती छान आहे. पाऊस पडणार आहे बहुतेक. आणि इथे ना फुलपाखरांचा असा हे आहे, दाखवा, मस्त वाटतंय. आणि दिवे सोडले तसे बाजूला छान छान, मस्त वाटतंय. ती बघा तिकडे गेली, ती बघा.
पिकू पिकू पडणार खाली. उय. पिकूला पकडलं पकडलं पकडलं. पिक्कू खाली घसरणार तू. हे बघ स्लोप आहे इथे. ऐ पडणार. मला सारखी भीती वाटते ती कुठे पडेल म्हणून.
नाही पडत ती, स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग आहे, पडल्यानंतर स्ट्रॉंगपणा जाईल तिचा. ते बघ, बघ, पकड पकड पकड. ब्रेक नाही ग अजूनपर्यंत तिला.
चप.
अजून तिच्या पायाला ब्रेक नाही लागले ते व्यवस्थित. ओ
असं खाली गेलं तर.
पायातले शूज कुठे आणि तिची बघ, तिला ना टाईट शूज आणले पाहिजे एकदम. ते बघ ते बघ ते बघ, ते बघ, पडलं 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 पडलं. दे चम.
तर इकडे बघा किती मोठं ग्राउंड आहे. तिथे आहेत ना मुलं फुटबॉल खेळतायत, तिकडे क्रिकेट खेळतायत काय मुलं. आणि आमची इथे पिकू बसली. छान वाटतं इकडे. आपण राऊंड वगैरे मारायला खूप मोठं गार्डन आहे.
हम्म. ते बघ,
रोज आणलं पाहिजे पिकूला. ती बघा गेली पिकू. ये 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 ये. लावला ना ब्रेक, ती लावते ब्रेक.
ब्रेक पण लावते आणि चढते पण.
मग म्हणून मी घाबरत नाही.
ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते पळत पडलं.
<laughs> डुशुम दे दे दे.
दमली दमली दमली. झोप झोप आता, आराम कर.
इथे वॉकिंग पण
चढ चढना झालं तिला.
इथे वॉकिंगला पण येतात सगळे. <laughs>
चढ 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 चढ.
पिका दमली पिकू दमली. संध्याकाळी चांगली झोपेल ती आरामात खेळली तर.
घरात पण असेच फिरत राहते ते.
ये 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 दमली दमली पिकू. नाही दमली, नाही दमली. अय अय युटर्न मार.
ये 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 ये.
<laughs> दमली.
तर चला आता घरी जाऊ आपण. पिकू घरी.
बाय कला बाय. मुंग्या मुंग्या.
ती बघ चप्पल कुठे काढली, ती बघ कुठे काढली चप्पल,
ए मुद्दाम टाकते ती चप्पल, तिला जायचं नाही हो.
दुसरे इथे टाकले.
बाय बाय, जायचंच नाही बोलते ती. मुंग्या मुंग्या मुंग्या
कुठे मुंगे आहेत?
चावले चावले चावले
झाड झाड झाड. मुंगी चावली पिकू.
चावले तिथे भरपूर आहेत. हा
पिकू उठ. तर आता आम्ही निघालोय घरी. हे झाडांना हात लावू नकोस रात्रीचा.
तर काय झालं <laughs> ती कोणी तर झाडाचं फळ. तर आता आम्ही घरी चाललेलो आहोत. आता गार्डन वगैरे फिरून झालेलं आहे आणि पिकू आहे ना जायचंच बोलत नाही बघ कशी खाली बसली. तिला बोलते चल, <laughs>
पिकू दमून टाकले पूर्ण. ए,
नुसती पळते इकडे तिकडे, तिला खूप आवडलं गार्डन.
चल आता बाईकवर बस.
तर चला आता आपण घरी जातो. आम्ही आता घरी आलेलो आहे. पिकूचं आहे ना दर्शन पण चांगलं झालं बाप्पाचं, आणि गार्डन मध्ये चांगली खेळली पण मस्तपैकी इकडे तिकडे फिरत होती. हा आणि आता खालून येताना आईस्क्रीम आणलंय, ती रडत होती त्यासाठी. कशी खाते. <laughs>
थोडस ना मेल्ट करून द्या सोना, कारण की ना नाही तर ते आईस आईस लागणार तिला, सर्दी होईल.
हा नाही ठीक आहे, बाजू बाजूने होतं.
का म्हणणार ते.
खाऊ मी मम्माला छान देणार आहे.
काय संपा संपा कसं दाखव, कसं संपा. नीट बस, नीट बस, पाय सरळ कर, पाय सरळ कर. तर आम्ही घरातून आहे ना सात वाजता गेलो होतो आणि यायला आता सव्वा नऊ झालेत. पिकूचा जेवायचा टायमिंग आहे आठचा, तर तो टायमिंग चुकलेला आहे, त्यामुळे आता पटापट पिकूसाठी साधंच खिचडी बनवणार आहे मी जेवणामध्ये. आणि आपल्यासाठी काय वरण भात <laughs> वरण भात.
आपल्यासाठी शॉर्टकट.
आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करते, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
तिचा नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉग कधी येणार आहे? ते अमुषा बनवला, काय माहिती आता कधी येईल.
तर चला बाय, आजचा ब्लॉग इथेच एंड करते, बाय बाय.